अतिशय योग्य शब्द वापरला, टायगर. टायगर अजून जिवंत आहे आणि जोपर्यंत महाराष्ट्राचा हा टायगर उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव जिवंत आहे ना, तोपर्यंत तुम्हाला सुखाची झोप घेऊ देणार नाही. कमळीच्या दलालांनो आणि कमळींनो, सर्वांनी अगदी व्यवस्थित ऐकावं. हा टायगर जोपर्यंत महाराष्ट्रात आहे, ही शिवसेना जोपर्यंत महाराष्ट्रात आहे आणि तुम्हा आम्हासारखा कडवट एक शिवसैनिक महाराष्ट्रात आहे, तोपर्यंत तुम्हाला सुखाची झोप मिळणार नाही. महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाचा टायगर जिवंत आहे आणि ह्या टायगराचा खौफ अगदी दिल्लीपर्यंत आजही आहे. किती वीस वीस आमदार, नऊ दहा खासदार, किती खौफ आहे बघा ना यांना. आजही प्रत्येक ह्यांची चाल, प्रत्येक ह्यांची मुवमेंट फक्त उद्धव ठाकरेंच्या विरोधात. माणसं फोडायचे म्हणजे ऑपरेशन टायगर कशाला नाव दिलं जातंय? उद्धव ठाकरेंचे आमदार, खासदार, माणसं, पदाधिकारी खेचून घेणं ऑपरेशन टायगर. हे ऑपरेशन उंदीर आहे, हे ऑपरेशन उंदीर. मी तुम्हाला, मला खरं तर म्हणजे एका एका गोष्टीची काळजी वाटते, कारण आज कोकणामध्ये फौज वाढली या उंदरांची. आज वैभव नाईक असतील, संदेश पारकर असतील, विनायकजी राऊत साहेब असतील, भास्कर जाधव साहेब असतील, कोकणातली आपली सगळी, राजन तेली साहेब असतील, सगळी ही आपली कोकणातली फळी जी लढा देते त्याच्या समोर शत्रूंची फौज वाढली, हे मात्र इथे खेदाने नमूद करावं लागेल. खेदाने समोरच्यांची फौज फार वाढली आणि तगडी झालेली आहे. याच्या बाबतीत व्हिटॅमिन एम, व्हिटॅमिन एम कसे लढा देतील माहित नाही. ते बॉर्डर मध्ये एक तो एक प्रसंग आहे बॉर्डर चित्रपटामध्ये, सीमेवर सैन्य एकशे वीस असतं, ते लढत असतं आणि वायुसेना त्यांना मदत करू शकत नसते. वायुसेना वायुसेना म्हणते की आमच्याकडे रात्री लढणारी विमानं नाहीयेत आणि सकाळच्या पहिल्या किरणासोबत आम्ही उडून तिथे जाऊन मदत करू, पण रात्रभर ह्या सैन्याला ती बॉर्डर सांभाळून ठेवावी लागेल, समोरच्या पाकिस्तानांना थोपवून धरावं लागेल. तुम्ही पाहिला असाल बॉर्डर सिनेमा, अगदी तसंच आहे. हे माझे सगळे सहकारी तिकडे, या फौज वाढली यांची. आज मी ठाण्यामध्ये आहे, या ठाण्यामध्ये आहे, या निष्ठावंतांच्या ठाण्यामध्ये मी आहे, पण इथून जेवढं जास्त बळ भरता येईल ते बळ भरायचा तुम्हा आम्हा सर्व लाखो शिवसैनिकांच्या साथीने कोकणामध्ये बळ भरायचा तो एक छोटेखानी प्रयत्न होतोय या माध्यमाच्या या माध्यमाच्या मार्फत होतोय आणि तो नक्की करत राहू. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतोय शिवसैनिकांनो. गेले ते गेले, आता आपण पक्ष संघटनाकडे भर देऊयात. इतकंच सांगतो आणि रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या शिवसैनिकांनो. जय महाराष्ट्र.